मित्रांनो, ऑटो रिक्षा संघटनेचे अध्यक्ष नितीन मोहोळ यांनी गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण यांच्या नियुक्तीबाबत आणि तथाकथित अवैध धंद्याविषयी केलेल्या आरोपांचे पोलीस आयुक्त अरविंद चावरिया यांनी खंडन केले आहे. नितीन मोहोळ यांनी काही दिवसांपूर्वी तक्रार दाखल करून शहरात खुलेआम वरली मटका, दारूचा अवैध व्यापार व जुगार अड्डे सुरू असल्याचे आरोप केले होते. तसेच चव्हाण यांची गुन्हे शाखेत केलेली नियुक्ती नियमबाह्य असल्याचा ठपका ठेवत त्यांची बदली करण्याची मागणी केली होती. मित्रांनो, या आरोपांवर प्रतिक्रिया देताना पोलीस आयुक्त अरविंद चावरिया यांनी स्पष्ट केले की संदीप चव्हाण यांची नियुक्ती नियमसंगत असून त्यांना यापूर्वीही वरिष्ठांकडून प्रमोशन मिळाले आहे, त्यामुळे त्यांच्या विरोधात कार्यवाही करणे योग्य नाही. तथापि नितीन मोहोळ यांच्या तक्रारीवर गुन्हे शाखेचे एसीपी चौकशी करत असल्याचेही आयुक्तांनी सांगितले. एसीपींचा अहवाल आल्यानंतर आवश्यक ते निर्णय घेतले जातील, असेही ते यावेळी म्हणाले. मित्रांनो, त्यामुळे सध्या तरी पीआय संदीप चव्हाण यांना पोलीस आयुक्तांकडून क्लीन चिट मिळाल्याचे चित्र स्पष्ट झाले आहे. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटू या नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.